हॅलो मंडळी, welcome back to the channel. तर आमच्या सोसायटीमध्ये ना होम मिनिस्टरचा प्रोग्राम झालेला, तर त्याचे मी काही क्लिप्स तुम्हाला सगळ्यात स्टार्टिंगला शेअर केलेले आहेत.
मंगल मूर्ती मोरया. मळ्यात रेडी कुठे उभे आहेत? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
तर आज आहे गणपती विसर्जनाचा पाचवा दिवस आणि आम्ही पाचव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतो. तर एक नवी कोरी मी बकेट घेतलेली आहे, तिला छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्या अवतीभोवती मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि बकेटमध्ये पाणी घेऊन आपल्याला बकेटला पण छान डेकोरेट करून घ्यायचा आहे. तर डेकोरेट करण्यासाठी ना मी इथे फुलांच्या साहाय्याने फुलं डेकोरेट करून घेणार आहे. तर शेवंतीचे फुलांचे जे मी पाकळ्या आहे ते काढून छान बकेटमध्ये टाकून डेकोरेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर हळद, कुंकू, थोडीशी अक्षीत टाकून मी इथे पूजा करून घेणार आहे. तर गणपतीचं आपण विसर्जन करत नसतो, तर गणपती बाप्पाचं जी मातीची मूर्ती आपण घरात आणतो तिचं विसर्जन आपल्याला करायचं असतं, कारण ती मूर्ती खंडित होत असते, खराब होते, त्यामुळे तिचं विसर्जन आपण करतो. पाच दिवसाचं, दहा दिवसाचं, तर आम्ही पाच दिवसाचं विसर्जन करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की काय काय विधी असायला पाहिजे, काय काय विधी असतात गणपतीचं विसर्जन करण्याच्या आधी. तर सगळ्यात पहिले गणपती बाप्पाला आपल्याला टीका, हळदी कुंकू लागून घ्यायचं आहे. नारळ झालं, रिद्धी सिद्धी झालं, त्यांचं हळदी कुंकू, चंदन आणि फुलं वाहून हार घालून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला गणपती बाप्पाची जी सुखकर्ता दुःखहर्ता आरती आहे ती करून घ्यायचं आहे. मोदकांचा प्रसाद आहे इथे बाप्पाला द्यायचा आहे. आणि घरामध्ये छान गोडधोड आपल्याला बनवून हे नैवेद्य बाप्पाला आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर जे जनयू आहे गणपती बाप्पाचे, जर तुमच्या घरातील कोणी घालत असेल तर तुम्ही त्यांना देऊ शकता, नाहीतर तुम्ही याला विसर्जित पण करू शकता. तर आम्ही ते काढून ठेवलेलं, तर आम्ही ते विहांशला घालणार आहोत. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला ना त्यांच्या जागेवरून हलवायचं आहे. आणि तर आम्ही ना सगळ्यात आधी विहांशने स्कूलमध्ये बनवलेल्या गणपती बाप्पाचे इथे विसर्जन केलेलं आहे.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया,
आता आपल्याला ना गणपतीजींना ना तीन वेळा विसर्जित करायचं आहे. तीन वेळा पाण्यामधून काढून आपल्याला नंतर विसर्जन करायचं आहे.
बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा लवकर या.
मोरया, मोरया, मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
पडेना आम्हाला गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी, जे कलशचं नारळ आहे त्याचा तुम्ही आज प्रसाद म्हणून ते खाऊ शकता. त्यानंतर जे फळं आहेत ते तुम्ही लहान मुलांना किंवा तुमच्या फॅमिलीतल्या लोकांना देऊ शकता. त्यानंतर जे कलशमधील पाणी आहे ते आपल्याला पानाच्या साहाय्याने पूर्ण घरामध्ये शिडकवायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तुम्ही झाडांना देऊ शकता. आणि उरलेले जे तांदूळ आहे ते तुम्ही गाईला खायला देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर मी तर काही एक्सपर्ट नाही, पण आम्ही ज्या पद्धतीने विसर्जन करतो त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर काही चुकलं असेल तर माफ करा, कारण मला याबद्दल इतकं माहिती नाही. तर हा होता आजचा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.